आदरणीय पालक व विद्यार्थी मित्रांनो, राधे कृष्ण चॅनलवर स्वागत आहे तुमचं. काल पंचवीस नोव्हेंबर ला ही चॉईस फिलिंगसाठी वेळ दिलेला आहे. B M S B H M एसचा राऊंड चालू झालेला आहे. आपण त्या प्रतीक्षेची वाट पाहत होतो, तो राऊंड आलेला आहे व चॉईस फिलिंगसाठी खूप वेळ कमी दिलेला आहे. आज पाच वाजेपर्यंत चॉईस फिलिंग करायची आहे आणि त्याचा निकाल सत्तावीस नोव्हेंबरला जाहीर होणार आहे आणि ॲडमिशन अठ्ठावीस ते एक डिसेंबरपर्यंत घ्यायचं आहे. त्यासाठी काय काय आहे प्रोसेस आपण ते पाहूया. ॲडमिशन घेण्याची तारीख एक बारा दोन हजार पंचवीस ही लास्ट तारीख आहे B H M S B M एससाठी. ज्या विद्यार्थ्यांनी M B B S B D एससाठी जर कुठं नंबर लागला असेल व त्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलं नाही, असे विद्यार्थी या राऊंडसाठी एलिजिबल राहणार नाहीत. सीट मॅट्रिक्स जाहीर करण्यात आलेला आहे आणि बी एम एस गव्हर्मेंटच्या दोनशे एकोणनव्वद जागा रिक्त आहेत. सेमी व प्रायव्हेटसाठी एक हजार सहाशे पंधरा जागा रिक्त आहेत आणि आयक्यूसाठी तीनशे सत्तेचाळीस जागा रिक्त आहेत. ज्या विद्यार्थ्यांना आयक्यूमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल ते पण विद्यार्थी घेऊ शकतात. अशा बी एम एससाठी एकोणीसशे जागा रिकाम्या आहेत. आपण या राऊंडची खूप प्रतीक्षा करत होता, तो राऊंड पंचवीस डिसेंबरला जाहीर झालेला आहे. विद्यार्थ्यांनी योग्य चॉईस फिलिंग करावी. तुम्हाला जे कॉलेज जवळचे वाटत आहे ते कॉलेज टाका आणि जास्तीत जास्त कॉलेज टाकलं तर आपला नंबर कुठल्या ना कुठल्या कॉलेजला लागणार आहे चॉईस फिलिंगसाठी. आता कुण्या कुण्या कास्टच्या किती जागा रिकाम्या आहेत आपण ते पाहू. ओपनसाठी आठशे सात जागा रिकाम्या आहेत. S C B C S C बीसाठी एकशे एक जागा रिकाम्या आहेत. ओ बी सीसाठी तीनशे छत्तीस जागा रिकाम्या आहेत. एन टी टूसाठी अठरा जागा रिकाम्या आहेत. एन टी थ्रीसाठी बारा जागा रिकाम्या आहेत आणि एन टी वनसाठी सोळा जागा रिकाम्या आहेत. व्ही जे कॅटेगरी सतरा जागा रिकाम्या आहेत. ई डब्ल्यूसाठी झिरो म्हणजे त्यासाठी जागा काही दाखवलेल्या नाहीत आपल्या सीट मॅट्रिकमध्ये. एस टी एस सीसाठी एकशे सहा जागा रिकाम्या आहेत बी एम एससाठी प्रायव्हेटसाठी. एस टी पंचावन्न जागा रिकाम्या आहेत आणि मॅनेजमेंटच्या तीनशे सत्तेचाळीस जागा रिकाम्या आहेत. मॅनेजमेंट म्हणजे आयक्यूमध्ये शंभर टक्के एकशे तेरा मार्क असलेले विद्यार्थी पण मॅनेजमेंटमध्ये जाऊ शकतात. तुम्हाला घ्यायचं असेल तर कर्नाटक राज्यामध्ये तुम्ही जाऊ शकता व ॲडमिशन करू शकता.
ॲडमि कॉलेजला ॲडमिशन घ्या. हे नंबर लागला असेल तर विद्यार्थी व पालकांनी योग्य प्रकारची चॉईस फिलिंग करा. चॉईस फिलिंगसाठी एक चूक महागात पडेल. योग्य चॉईस फिलिंग करा, ॲडमिशन घ्या जिथं नंबर लागला असेल त्या कॉलेजला. गव्हर्मेंट कॉलेज बावीस आहेत, तर B M S private college एकशे बावीस आहेत. स्टेट कोट्यामार्फतच हे ॲडमिशन होतात. पंच्याऐंशी स्टेट कोटा. गव्हर्मेंट कॉलेज होमिओपॅथिकमध्ये बी एच एम एससाठी जळगाव कॉलेज हे आहे एकच, पण त्या कॉलेजला बावीस जागा रिकाम्या आहेत. ज्या विद्यार्थ्यांना बी एच एम एस गव्हर्मेंटमध्ये करायचं असेल त्या विद्यार्थ्यांनी जळगावचे कॉलेज आहे, चॉईस फिलिंगमध्ये तुम्ही ते टाकू शकता. सेमी आणि प्रायव्हेट ही सीट मॅट्रिक B M S B H M एसचं आलेलं आहे. एक डिसेंबर ही लास्ट तारीख आहे ॲडमिशनची. हा राऊंड लास्ट राहील असं वाटतं. तुमच्या मार्कानुसार तुम्ही चॉईस फिलिंग करा आणि योग्य पद्धतीने चॉईस फिलिंग करा असं मला वाटतं. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा. आणि नवीन कॉलेज ह्या राऊंडला कोणते कोणते आहेत आपण ते पाहणार आहोत. कोणते कॉलेज या राऊंडला हे होणार आहे ते पाहूया आपण. S V M Ayurvedic medical college and ह्या हॉस्पिटल सिंधुदुर्ग हे कॉलेज ह्या राऊंडला एलिजिबल आहे. तुम्ही चॉईस फिलिंगमध्ये हे नाव टाकू शकता तुम्ही. त्याचा कोड एकतीस त्र्याहत्तर आहे. Green fingers Ayurvedic medical college Akluj हे सोलापूर या ठिकाणी हे कॉलेज आहे आणि याचा कोड एकतीस पंच्याहत्तर आहे. साठ सीटचं हे कॉलेज आहे. आणि नंबर तीनचं कॉलेज पाहूया. एकतीस सत्याहत्तर कोड आहे. शिवशंभू आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज पंढरपूर, सोलापूर जिल्हा आहे या कॉलेजचा. हे तीन नंबरचं आहे. हे आपण कॉलेजला तुम्ही चॉईस फिलिंगमध्ये टाकू शकता. आणि चार नंबरचं महात्मा फुले आयुर्वेदिक महाविद्यालय बाबुळगाव अकलूज आणि बत्तीस ब्याऐंशी या कॉलेजचा कोड आहे. आणि आणखीन एक कॉलेज आहे शरद आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज कोल्हापूर या ठिकाणी हे कॉलेज आहे आणि त्याचा कोड एकतीस चौऱ्याहत्तर आहे. हे पण तुम्ही कॉलेज या चॉईस फिलिंगमध्ये तुम्ही टाकू शकता. अशा पद्धतीने योग्य पद्धतीने चॉईस फिलिंग करा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.